तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्हा रुग्णालय पंधरा कोटी रुपये खर्चून अद्ययावत करणार. नवजात शिशु रुग्णवाहिका, कर्करोग निदान उपकरणे, परिचारिका प्रशिक्षण वाहनांचे लोकार्पण संपन्न. ज्वेलर्स दुकान लुटणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद, बहात्तर तासात खंडणी विरोधी गुन्हे शाखेची कारवाई. चिपळूणमधील धवल व्यापारी संकुलात नाताळ साजरा, चिमुकल्यांनी केली धमाल आणि मजा. आणि सिरियल किलर म्हणून भाऊ कदमांची चर्चा. सिरियल किलर भाऊ कदम यांच्याशी माझे कोकणची खास बातचीत. पाहुयात सविस्तर वृत्त. पंधरा कोटी रुपये खर्चून रत्नागिरी जिल्हा सामान्य रुग्णालय अद्ययावत होत आहे. कोकणातील पहिली नवजात शिशु रुग्णवाहिका, त्याचबरोबर कर्करोग निदान उपकरणे यांचं लोकार्पण संपन्न झालं. या सुविधांचा कमीत कमी वापर व्हावा, सर्वांना निरोगी चांगले आयुष्य मिळावे असे मार्गदर्शन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. सार्वजनिक आरोग्य विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामार्फत नवजात शिशु रुग्णवाहिका, कर्करोग निदान उपकरणे, रुग्णवाहिका, परिचारिका प्रशिक्षण वाहन यांचा लोकार्पण सोहळा जिल्हा सामान्य रुग्णालयात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये, तहसीलदार राजाराम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या खोपोली शिळफाट्याजवळ एक केमिकल वाहून नेणारा टँकर पलटी होऊन भीषण आग लागली. या आगीत टँकर आणि केमिकल मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले, तर चालक तात्काळ बाहेर पडल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून खोपोली एक्झिट मार्गे हा टँकर खोपोली शिळफाटा येथे आला असता चालकाचे नियंत्रण सुटल्यानं टँकर पलटी झाला. टँकर पलटी झाल्याने त्यातील केमिकल पूर्णपणे बाहेर पडले आणि टँकरला भीषण आग लागली. या भीषण आगीत टँकर मधील केमिकल मोठ्या प्रमाणात बाहेर पडले असल्यानं रस्त्याच्या बाजूला आग लागली होती. या आगीची माहिती मिळताच खोपोली पोलीस, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, देवदूत यंत्रणा, खोपोली अग्निशमन दल आदी तात्काळ घटनास्थळी दाखल होत दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. तर चालक तात्काळ बाहेर पडल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठी दुर्घटना टळली आहे. नौपाडा भागातील वामन शंकर मराठे ज्वेलर्स या सोने चांदीच्या दागिन्यांच्या दुकानातून अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजारांचे दागिने लुटणाऱ्या लीलाराम उर्फ लिलेश मेघवाल याच्यासह पाच जणांच्या टोळीला अटक केल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी मंगळवारी दिली. हे सराईत चोरटे असून त्यांच्याकडून चारशे त्र्याऐंशी ग्राम वजनाचे सोन्या चांदीचे दागिने, साडेपाच किलो वजनाची चांदीची नाणी, भांडी, दागिने, इमिटेशन ज्वेलरी आणि मोबाईल फोन असा एकोणतीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिनांक सतरा डिसेंबर रोजी मध्यरात्री Vaman Shankar Marathe jewellers private limited नावाचे ज्वेलर्सचे दुकान अनोळखी इसमांनी दुकानाचे मुख्य प्रवेशद्वाराचे कडी कोंडा तोडून तसेच शटर उचकटून वाकवून त्या वाटे दुकानामध्ये प्रवेश करत जवळपास एकोणतीस लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना नौपाडा पोलीस ठाणे हद्दीत घडल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने वरिष्ठांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक तथा प्रभारी अधिकारी खंडणी विरोधी पथक शेखर बागडे यांनी विशेष पथके तयार केली. यामध्ये खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी मध्यवर्ती गुन्हे कक्ष यांच्या मदतीनं या गुन्ह्यातील आरोपींबाबत कोणतेही धागेदोरे सुगावा नसताना सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गुप्त बातमीदारांमार्फत आरोपींचा तपास करून मूळच्या राजस्थान येथील असणाऱ्या पाच जणांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. या गुन्ह्याचा अधिक तपास गतीनं सुरू करण्यात आला आहे.
मध्ये सतरा डिसेंबरला मराठी ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख एसीपी शेखर बागडे, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असा जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्याप अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील ऐतिहासिक पर्यटन स्थळ किल्ले रसाळगड हे शिवप्रेमी आणि पर्यटकांचे पसंतीचे ठिकाण असून या ठिकाणी सातत्यानं पर्यटकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या ठिकाणी अद्याप जनसुविधा केंद्राची सोय नसल्यानं गडावर येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय होतीये. किल्ले रसाळगडावर अद्ययावत जनसुविधा केंद्राची सोय व्हावी यासाठी अनेक शिवप्रेमी संस्था शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. घेरा रसाळगड गावातील सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांनी किल्ले रसाळगड येथे जनसुविधा केंद्राची सोय होण्यासाठी शासनाच्या पुरातत्व विभागाकडे सातत्यानं मागील अनेक वर्ष पाठपुरावा केला. शिवभक्त रामचंद्र आखाडे आणि अनेक शिवप्रेमी संघटनांच्या पाठपुराव्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने एकूण दहा राज्य संरक्षित स्मारकांवर जनसुविधा केंद्र बांधण्यासाठी शासन निर्णय काढला. किल्ले रसाळगड येथील जनसुविधा केंद्राच्या बांधकामासाठी निधी मंजूर असून या जनसुविधा केंद्राचं बांधकाम सुलभ इंटरनॅशनल सोशल सर्व्हिस ऑर्गनायझेशन या संस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं होतं. ज्या ठिकाणी जनसुविधा केंद्राची निर्मिती करण्याचे नियोजन होते त्या ठिकाणी बांधकामाला कोणाची हरकत आणि तक्रार असल्यास कळवण्यासंबंधित बांधकाम सुरू करण्यापूर्वी पंधरा दिवस आधी नोटीस बोर्ड लावण्यात आला होता. नोटीस बोर्ड लावल्यानंतर पंधरा दिवस वाट पाहून कोणाचीही तक्रार न आल्यानं संबंधित ठेकेदाराने जनसुविधा केंद्राचं बांधकाम सुरू केलं. किल्ले रसाळगड येथे जनसुविधा केंद्राचे बांधकाम रीतसर सुरू असताना अचानक वन विभागाने बांधकामावर हरकत घेऊन जनसुविधा केंद्राचे बांधकाम बंद केले. संबंधित ठेकेदाराच्या सुपरवायझरवर गुन्हा दाखल केला आहे. जनसुविधा केंद्राचं बांधकाम जवळपास सत्तर टक्के पूर्ण झालंय. काम सुरू होण्याआधी पंधरा दिवस आधी नोटीस बोर्ड लावण्यात आला होता आणि काम सत्तर टक्के पूर्ण होईपर्यंत वन विभागाने का हरकत घेतली नाही हा मुद्दा आता दुर्गप्रेमींकडून लावून धरला जातोय. किल्ले रसाळगड येथे जनसुविधा केंद्राचं काम वन विभागाने बंद केल्यामुळे खेड तालुक्यातील सर्व शिवप्रेमी जनता संतप्त झाली असून लवकरच वन विभाग आणि पुरातत्व विभाग यांनी सामंजस्यानं मार्ग न काढल्यास महाराष्ट्रातील लाखो शिवप्रेमी जनता विभागीय वनाधिकारी चिपळूण यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करतील असा इशारा रसाळगड गावातील शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांनी दिला आहे.
Ratnagiri taekwondo sports association मान्यतेने युवा martial art taekwondo training centre यांच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय खुल्या तायक्वांदो स्पर्धा अठ्ठावीस ते तीस डिसेंबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममधील जिल्हा क्रीडा संकुलाच्या बॅडमिंटन हॉल येथे आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेत जिल्हाभरातून सुमारे सहाशे खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेसाठी सहभागी होणारे गणराज्य क्लबचे खेळाडू जाहीर करण्यात आले आहेत. नीरज मकवाना, तुषार विलवणकर, स्पर्श रेडीज, युबना संदे, तीर्था मकवाना, दरवा हतिस्कर, आहेर मुकादम, बरखा संदे, आदित्य मोरे, विहान शेट्ये, ओम झगडे, मंथन कोतवडेकर, रुद्र जाधव, अखिलेश वायंगणकर, त्रिशा मयेकर, आद्या कवितके, सोनाक्षी यादव, गौरी विलणकर, समर्थ विचारे, स्वानंद तुपे या खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. त्यांना यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. या खेळाडूंना मार्गदर्शन करणारे प्रमुख तायक्वांदो प्रशिक्षक प्रशांत मकवाना, महिला प्रशिक्षक आराध्या मकवाना यांचे मार्गदर्शन लाभत आहे. Republican Party of India Athawale गट तालुका खेड यांच्या वतीनं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार रामदास आठवले तसेच कोकण प्रदेश युवक अध्यक्ष सुशांतभाई सकपाळ यांच्या संयुक्त वाढदिवसानिमित्त संघर्ष दिन म्हणून बुधवारी महात्मा फुले वसतिगृह खेड या ठिकाणी विद्यार्थ्यांना तसेच कळबणी आरोग्य केंद्र येथील रुग्णांना फळवाटप करण्यात आले. यावेळी रिपाई कोकणचे प्रदेश युवक अध्यक्ष सुशांतभाई सकपाळ, तालुका अध्यक्ष संतोष कापसे, जिल्हा संपर्क प्रमुख गौतम तांबे, कार्याध्यक्ष मिलिंद तांबे, युवक अध्यक्ष विकास धोत्रे, उपाध्यक्ष सखाराम सकपाळ, महेंद्र पवार आदी उपस्थित होते. मुंबईतील दुर्घटनाग्रस्त गेटवे ऑफ इंडिया येथील नीलकमल बोटीतील पस्तीस प्रवाशांना वाचवणारा कोकणातील सुपुत्र आरिफ बामणे याची रत्नागिरी जिल्ह्यातल्या लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं भेट घेऊन त्याच्या मूळ गावी जात दाभोळ येथे त्याचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, पंकज शहा, मिलिंद तलाठी, निनाद गांधी, नईम चौगुले आणि दाभोळ ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील धवल व्यापारी संकुलमध्ये नाताळ सण मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी चिपळूणमधील चिमुकल्यांनी सांता क्लॉज आणि जीन्ससोबत धमाल मजा मस्ती केली आहे. धवल व्यापारी संकुलमध्ये अचानकपणे साजरा झालेल्या नाताळची शहरातील नागरिकांनी देखील मजा लुटली. यावेळी जमलेल्या लहान मुलांना सांता क्लॉजने सरप्राईज गिफ्टसह चॉकलेट्स वाटप केले. मेरी क्रिसमस म्हणत चिमुकल्यांनी देखील धमाल मस्ती केली.
शीख धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या मनमाड शहरातील गुरुद्वारात गुरु दा गद्दी सोहळा आणि सालाना जोड मेला हा उत्सव पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. सालाना जोड मेला निमित्त गुरुद्वारात अखंड पाठ समाप्ती, भजन, कीर्तन, लंगर आदींसह धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. ढोल, ताशा, पंजाबी बँड, पारंपरिक हलगी, डीजे यासह इतर वाद्यांच्या मिरवणुकीत तलवारबाजीसह पारंपरिक शस्त्रांची चित्तथरारक प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. या उत्सवासाठी पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मुंबई, मध्य प्रदेश यासह देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी सहभागी झाले होते. देशातील अमृतसर आणि नांदेड नंतर तिसऱ्या क्रमांकावर मनमाडचा गुरुद्वारा मानला जातो. येथे दरवर्षी डिसेंबर महिन्यात गुरुदा गद्दी सोहळा आणि सालाना जोडमेला साजरा करण्याची अनेक वर्षांची परंपरा आहे. यावेळी बाबा रणजित सिंग यांचा आणि त्यांच्यासोबत असलेल्या मान्यवरांचा कटारिया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच मनमाड शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं बाबा रणजित सिंग यांचा सत्कार करण्यात आला. भाऊ कदम आणि विनोद हे समीकरण पक्क असताना आता मात्र कॉमेडीचा हा शार्प शूटर सिरियल किलर ठरलाय. अद्वैत थिएटर्स आणि सिंधू संकल्प एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत राहुल भंडारे आणि प्रणय तेली निर्मित आणि केदार देसाई लिखित दिग्दर्शित सिरियल किलर या धमाल नाटकाचा प्रयोग रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात सादर करण्यात आला. या नाटकात भाऊ कदम यांची मध्यवर्ती भूमिका आहे. या नाटकाच्या प्रयोगानंतर कॉमेडी स्टार भाऊ कदम यांच्यासोबत आमचे चिपळूण ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी खास संवाद साधला आहे.
फू बाई फूच्या एका छोट्याशा सेटपासून सुरुवात झालेलं करिअर आज रंगमंचापर्यंत आलेलं आहे आणि रंगमंचावर नाव अशा प्रकारे कोरलं गेलं आहे की आता पूर्ण भारतामध्ये नव्हे तर भारताच्या पार साता समुद्रापलीकडे नुसतं भाऊ नाव घेतलं तरी कदम आडनाव जोडलं जातं आणि हे कदम आडनाव आणि भाऊ कदम हे समीकरण आज आपल्यासोबत आहे. भाऊ, माझं कोकणच्या या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
Thank you thank you धन्यवाद.
आज तुम्ही भारतामध्ये प्रसिद्ध झालेले आहात, आज चिपळूणमध्ये आले आहात.
जो आजचा नाटकाचा प्रयोग आहे तो पोस्टर बघून तर एकदम थ्रिलर वाटतोय, नेमकं काय प्रयोग आहे?
तर थ्रिलर कॉमेडी आहे ही ॲक्च्युली आणि कॉमेडी नाटक आहे. जरी नाव तुम्हाला वाटत असेल सिरियल किलर तर ते तसं नाही आहे, कॉमेडी आहे आणि खूप एन्जॉय करतील लोक असा हा विषय
भाऊ, आत्तापर्यंतच्या करिअरमध्ये सहजपणे साध्या भोळ्या चेहऱ्याने जी जो कॉमेडी करतो तो भाऊ कदम अशी आपली ओळख आहे. आता चिपळूणमध्ये तुम्ही आलेला आहात, काय सांगाल चिपळूणच्या प्रेक्षकांना ह्या नाटकाच्या स्टोरीबद्दल?
आहे. स्टोरी तर कॉमेडी आहे, घरातली आहे प्रत्येकाच्या. आणि त्या नाटकाचे लेखक आमचे के केदार देसाई हे पण कोकणातलेच आहेत. आमचे प्रोड्युसरसुद्धा कोकणातले आहे आणि मी सुद्धा कोकणातलाच आहे. त्यामुळे आम्ही कोकणवासी एक नवीन नाटक घेऊन आलेलो आहे आणि त्यामुळे लोकांना ते खूप आवडेल. कारण स्टोरी आता बघितल्यावर नाटक तुम्ही काही थोडे शॉर्ट्स घेतले तर तुमच्या लक्षात येईल आणि खूप छान लिहिलं आहे आणि ते रिलेट करतं प्रत्येकाशी, असा तो विषय आहे.
चिपळूणमध्ये प्रयोग चालू आहे आणि चिपळूणमध्ये आल्यानंतर ओमकार भोजनेची आठवण येत नाही असं होणार नाही. अनेक नाटकं तुम्ही त्याच्याबरोबर केलेली आहेत, कसं वाटतं त्याच्याबरोबर काम करताना?
तर मी करून गेलो गाव नावाचं नाटक त्याच्यावर केलं आणि आम्ही हसताना हसायला पाहिजे ही कॉमेडी सिरियलसुद्धा केली. तर त्यामुळे खूप चांगला आर्टिस्ट आहे आणि खूप समज आहे आणि मला वाटतं भावी तो चांगलं काम करेल अनेक चित्रपटात, नाटकात. आणि आज तो त्याला फोन केला होता पण नाही आहे आज, पण तो कधीतरी येईल आणि नाटक बघेलच आमचं. <laughs> आणि विशेष म्हणजे चिपळूणचे जे प्रेक्षक आहेत ते अनेक वर्ष खूप प्रेम करत आहेत आमच्यावर. अनेक नाटकं माझी या रंगभूमीवर झाली चिपळूणच्या आणि खूप उत्तम प्रेक्षक आहे इकडचा आणि दर्दी प्रेक्षक आहे आणि रसिक प्रेक्षक आहे.
भाऊ, आठवत असेल तुम्हाला काही वर्षापूर्वी चिपळूणमध्ये पर्यटन महोत्सव झालेला होता आणि त्या पर्यटन महोत्सवाच्या वेळेला पवन तलावचं मैदान खचाखच भरलेलं होतं आणि त्यावेळेला तुम्ही, सागर कारंडे, श्रेया बुगडे हे सगळे मंडळींनी चिपळूणच्या रसिकांना मंत्रमुग्ध केलं होतं. प्रचंड गर्दी होती. सागर कारंडे तेव्हा कोल्हापूरवरनं बाय बस आलेले होते आणि प्रचंड जागरण असून पण तुमचा जो कार्यक्रम रंगला तो अतिशय उत्तम होता. त्याच्यामुळे चिपळूणचे प्रेक्षक तुम्हाला नक्की डोक्यावर घेतील अशी अपेक्षा आहे. आणि जाता जाता या तुमच्या नाटकाचे प्रयोग पुढे अजून कुठे आहेत हे जर आमच्या प्रेक्षकांना सांगितलं तर आमचे प्रेक्षक नक्की तुमच्या नाटकाला गर्दी करतील.
केदार सर सांग.
हां, आपला आता अठ्ठावीस तारीखला तासगाव आहे, एकोणतीस तारीखला सातारा आहे, तीस तारीखला पुणा आहे, पाच तारीखला वाशी आहे, दहा तारीख बारामती आहे, अकरा तारीख मुलुंड आहे. हे असे प्रयोग आहेत. आणि हे नाटक बघायला बसल्यावर माणूस कधी संपलं हे कळत नाही, एवढा त्याच्यात इन्व्हॉल्व होतो. कारण प्रत्येकाला असं वाटतं की हे माझ्या घरात घडतं आहे. बरं, हे माझ्या घरात घडतं आहे, पण हे आज जी बऱ्यापैकी नवरा बायको नातं किंवा अशी नाटकं आहेत, त्याहीपेक्षा वेगळं आहे हे. टिपिकल नाटक नाही आहे आणि एक क्लास कॉमेडी ज्याला म्हणतात की म्हणजे ह्याच्यामध्ये जोक करायसाठी म्हणून जोक केलेले नाही आहेत. आणि भाऊनी म्हणजे तुम्ही भाऊंना एक वेगळ्या रोलमध्ये ह्या नाटकात बघाल.
एक शेवटचा प्रश्न, एखादा नाटक लिहिताना एखादा कलाकार आपल्यासमोर असतो, हे नाटक लिहिताना भाऊ कदम समोर होतं की नाटक आधी लिहिलं गेलं आणि मग भाऊ कदमची एंट्री झाली?
नाही, हे नाटक ॲक्च्युली तीन वर्षापूर्वी मी स्वतः केलं होतं, पण हे नाटक कुठेतरी असं होतं की हे नाटक भाऊ फार छान करू शकतात आणि मग ते थोडंसं रिवाईज केलं की जसं म्हणजे भाऊंना सेंटर ठेवून पुन्हा रिवाईज करून आता तो पूर्ण भाऊमय रोल झालेला आहे.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल? आत्तापर्यंत आत्ताचे जे प्रेक्षक आहेत ते सगळे ओ टी टीच्या प्लॅटफॉर्मकडे आहेत, मोबाईलवर अडकलेले असतात, मोठी एंटरटेनमेंट त्यांना नको असते, छोटे छोटे रील बघून ते खुश होतात. पण आजही चिपळूणमध्ये मात्र नाटकांना गर्दी होते. चिपळूणच्या, रत्नागिरी जिल्ह्याच्या किंवा एकंदरीत प्रेक्षकांना नाटकाबद्दल काय सांगाल?
आत्तापर्यंत आमचा आता रत्नागिरीला झाला, नंतर कुडाळला, मालवणला आणि आता चिपळूणला होता आम्ही. आणि तिथे भरपूर गर्दी होती नाटकाला, प्रेक्षक आले होते. म्हणजे नाटक वेडे प्रेक्षक हे नाटक बघणारच. म्हणजे तुम्ही ओ टी टी आणा, काही मोबाईलचा आणा, पण ती त्यात महत्त्वाचं म्हणजे तरुण पिढीसुद्धा येते या नाटकाला आणि ती प्रतिसाद देते आणि ते रिॲक्ट होतात, छान आहे, विषय आवडला, वयस्करापासून सगळं ला तरुणांपर्यंत असा हा नाटकाचा विषय त्यांना आवडतो. त्यामुळे खूप गर्दी होते, हे मला खूप बरं वाटतं आहे आम्हाला. आणि आमचे प्रोड्युसर नवीन असल्यामुळे त्यांनाही हुरूप आला आहे आणि अशी नाटकं अजून येतील असं मला वाटतं.
जाता जाता तुमच्या नाटकाचं प्रमोशन.
हां, आता सिरियल लागली म्हणजे किलर येणारच, त्यामुळे लक्षात ठेवा, नाटक बघताना किलर येणारच आणि तुम्हाला तो हसवणारच.
एरवी किलर येतात ते तुमचा जीव घेण्यासाठी किंवा तुम्हाला धोका पोहोचवण्यासाठी, मात्र हा किलर हा तुमच्या हृदयाचा ठाव घेण्यासाठी आणि तुमच्या हृदयावर अधिराज्य गाजवण्यासाठी येतोय. भाऊ कदमचं नाटक पाहायला विसरू नका. असेच जोडत जोडले राहा. चिपळूणमध्ये येणाऱ्या प्रत्येक कलाकाराबरोबर आपण माझे कोकणच्या माध्यमातून संवाद साधत असतो. आपण भाऊ कदम यांना या नाटकाच्या प्रयोगासाठी शुभेच्छा देऊया. इथेच थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.